सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज.
सदाबहार अष्टपैलू व्यक्तिमत्व LC Mohite sir.
निष्काम कर्मयोगी संतश्रेष्ठ गाडगेबाबा महाराज यांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि जुन्या संस्थानिकांच्या सांगलीहून औंधपर्यंत जाणाऱ्या रस्त्यालगतचे कडेगाव तालुक्यातील छोटे पण आदर्श गाव म्हणजे सोहोली. या गावात क्रांतिसिंह नाना पाटील, भगवानराव बप्पा पाटील, जिजाबा पाटील, गोविंदभाई पवार, सदाशिव पवार, मधुदादा तसेच संत गाडगेबाबांचे अनेक वेळा आगमन झाले होते. आणि याच पुण्यनगरीत कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाट पाहे, या तुकोबा महाराजांच्या उक्तीप्रमाणे एका सामान्य शेतकरी कुटुंबात लक्ष्मी चंद्रूच्या पोटी जन्मलेला लाल म्हणजे लालासाहेब चंद्रू मोहिते.
मुलाचे पाय पाळण्यात दिसतात त्याप्रमाणे लहानपणापासून क्रांतीची उर्मी लालासाहेबांच्या हृदयात आहे. क्रांती अग्रणीची प्रेरणा व क्रांतीज्योत घेऊन समाजकार्याकडे आकृष्ट होत सतत संस्कारातून सत्कर्माकडे पाऊले पडत राहिली. विटे शहरात शिक्षण पूर्ण करून जनहिताय अहर्निश सेवामहे कडे वाटचाल शोधत असताना रयत शिक्षण संस्थेत शिक्षक पदावर शिक्षणाचे पवित्र कार्य करण्याची संधी सरांना मिळाली. धडपडीच्या व्यासपीठावरून विविध उपक्रम हाती घेऊन ते काम करू लागले. विद्यार्थ्यांचा व समाजाचा विकास हाच ध्यास समोर ठेवून स्वतः मेहनती, व्यासंगी, ध्येयनिष्ठ होऊन हाडाचे शिक्षक बनले. अभ्यासू वृत्तीने बुद्धिमान मुलांना त्यांनी विशेष मार्गदर्शन केले आणि आपल्या कार्यकाळात क्रांती निर्माण करणारे हजारो विद्यार्थी घडवले. उद्योगपती, व्यावसायिक, व्यापारी, प्रगतशील शेतकरी, डॉक्टर, वकील, इंजिनियर, शास्त्रज्ञ, उत्तम कलाकार, खेळाडू, सरपंच, चेअरमन, वीज बोर्ड, पोस्ट, बँका यातील अधिकारी, महामार्ग, जलमार्ग, हवाई मार्ग, रेल्वे अशा विविध क्षेत्रात LC Mohite sir यांचे विद्यार्थी चमकलेले आहेत.
विटा हायस्कूल या प्रगतशील शाळेत शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांना सुसंस्कार लाभावेत तसेच देशप्रेम वाढीसाठी त्यांनी वेगळा पायंडा पाडला. भेटीनंतर नमस्कार म्हणण्याऐवजी जय हिंद, जय महाराष्ट्र किंवा जय कर्मवीर असे म्हणण्याची प्रथा सुरू केली. प्रत्येक शाळेत अभ्यास मंडळासोबत कला, क्रीडा, हस्ताक्षर, पाठांतर, चित्रकला, रांगोळी, योगासने, प्रौढ शिक्षण, सांस्कृतिक स्पर्धा, वनभोजन, सहली, कॅम्प, स्काउट, NCC अशा सहशालेय उपक्रमात हिरिरीने सहभाग घेतला. सातत्याने विविध कलागुणात विद्यार्थ्यांना तरबेज करण्याचा प्रयत्न केला. समाजक्रांतीची जागृती निर्माण होण्यासाठी क्रांतिसिंह नाना पाटील, समाजसुधारक आगरकर, लोकमान्य टिळक, गांधी, सावरकर अशा थोर महात्मे यांच्याविषयी व्याख्याने देण्यात LC Mohite सरांचा उत्तम हातखंडा होता व आजही आहे. याशिवाय ढोल पथक, लेझिम पथक, घुंगूर काठ्या, कवायत, दांडपट्टा, कराटे पथकामध्ये शिक्षण देऊन अन्यायाविरुद्ध लढण्याची क्षमता आणि क्रांतीची उर्मी विद्यार्थ्यांच्यात निर्माण व्हावी यासाठी लालासाहेब मोहिते सर सदैव झटत राहिले. निबंध व वक्तृत्व कलेत विद्यार्थ्यांनी सुयश मिळवावे याकरिता दर शनिवारी शाळा सुटल्यावर ते विनामूल्य स्पेशल जादा तास घेत असत. त्यामुळे तालुका, जिल्हा व संस्था स्तरावर विद्यार्थ्यांचे नाव प्रभावीपणे झळकले.
LC Mohite sir दररोज सकाळी 5 वाजता उठतात, योगासने करतात. शरीर का स्वास्थ्य अच्छा हो तो जिंदगी सफल होती है. Sound body is the sound mind अशी LC सरांची मनोधारणा असल्यामुळे दररोज मॉर्निंग वॉक करतात, सायकल चालवतात, स्नान केल्यानंतर देवपूजा करतात. दूध व अल्पोपहार झाल्यानंतर कधी कधी शेतात जाऊन ट्रॅक्टर चालवतात, शेतातील कामे करतात. वेळप्रसंगी फळ झाडावर टॉनिक फवारतात, तणनाशकांची फवारणी करतात. याखेरीज दिवसभराच्या कालावधीत ऑटोमेशन रूममध्ये 15 एकरासाठी डीपद्वारे शेतीला पाणी, खते, टॉनिकसुद्धा देतात. तसेच सोहोली सर्वसेवा सोसायटीच्या कार्यालयात जाऊन चेअरमन पदाची धुरा सांभाळतात. यावेळी गरजू शेतकरी यांना विहीर खुदाई, घर बांधणे, गोठा बांधणे व पीक कर्ज इत्यादीसाठी मार्गदर्शन करतात.
क्रांतीज्योती सावित्रीबाईंच्या विचाराचा, कार्याचा आदर्श नजरेसमोर ठेवून लालासाहेब मोहिते यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती पद्मावती यांना D.Ed., MA., B.Ed. पर्यंतचे शिक्षण देऊन रयत शिक्षण संस्थेत शिक्षिका म्हणून कार्यरत केलं. पद्मावती यांनीही अनेक विद्यार्थिनींना सक्षम संस्कारित करण्यात यशदायी नामांकित कामगिरी केली. त्यांनाही आदर्श शिक्षिका हा पुरस्कार प्राप्त झाला होता. अनेक विद्यार्थ्यांच्या, खास करून विद्यार्थिनींच्या मनात त्यांनी अढळ स्थान निर्माण केले होते. अशा प्रकारे सर्व क्षेत्रात कामगिरी केल्यामुळे मोहिते सरांना पुणे जिल्ह्यात व जन्मगावी सुद्धा आदर्श शिक्षक आणि सोहोली भूषण इत्यादी अनेक पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहेत.
सोहोली व परिसरातील गणेश मंडळे, दुर्गामाता मंडळे, यात्रा, धार्मिक मंडळे, सूतगिरणी, साखर कारखाने अशा विविध ठिकाणी प्रबोधन व करमणुकीच्या कार्यक्रमातही लालासाहेब मोहिते सर यांचे योगदान अग्रेसर होते. करमणूक केंद्रे, लग्न समारंभ, बचत गट, महिला मंडळ, हळदी कुंकू, विशेषतः वटसावित्री व नागपंचमीच्या दिवशी कार्यक्रमावेळी, तसेच महाशिवरात्र, ग्रामदेवतेची यात्रा अशा वेळी आकर्षक रांगोळी काढून त्यात फुलांचा सडा टाकून झिम्मा, फुगडी, हळदी कुंकू, पारंपरिक गीते, फेर इत्यादी खेळासाठी गोल रिंगणे आखून समाजातील महिलांसाठी धार्मिक संस्कृती जोपासली जावी यासाठी केलेले यथोचित प्रयत्न वाखाणण्यासारखे आहेत.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी हा संत तुकारामांचा विचार डोक्यात ठेवून नोकरीच्या ठिकाणी व स्वतःच्या गावात सुद्धा वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन मोहीम यशस्वीरित्या राबवली. स्वच्छ पाणी पुरवठा, रस्ते दुरुस्ती, शाळा दुरुस्ती, गटारी कामे इत्यादी कामे स्वतः करून इतरांना सोबत घेऊन पडेल ते काम करण्याची तयारी दाखवली. त्यामुळे अनेक शाळा व गावे सुधारण्यासाठी व आदर्श पद्धतीने वाटचाल करण्यासाठी LC Mohite सरांचा कार्याचा वाटा महत्त्वपूर्ण ठरला. तसेच शेतीतील ऊस, आले, पपई, नारळ, आंबे, गहू, ज्वारी, बाजरी इत्यादी पिकांचे व्यवस्थापन आणि संगोपन करण्यात LC sir कधीच मागे पडलेले नाहीत. आजही शेतीतील, घरातील सर्व कामे वेळच्या वेळी हिरिरीने करतात. ज्याप्रमाणे चातकाला पावसाच्या थेंबाची आस प्यारी, त्याप्रमाणे सरांना प्रत्येक कामाची ओढच लय भारी. असे समाजातील सर्वत्र केलेले काम पाहून कडेगाव तालुक्यातील रक्षक फाउंडेशनच्या वतीने त्यांना आदर्श पिता, आदर्श समाज सुधारक इत्यादी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे.
सोहोली गावात हायस्कूलपासून गावठाणपर्यंत व गावठाणपासून नांदणी नदीतील स्मशानभूमीपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा मजबूत लोखंडी खांबाला फलक तयार करून त्यावर प्रबोधन करणारे सुविचारांचे लेखन केले. त्यामुळे सुविचाराचे गाव म्हणून सोहोली या गावाची नवीन ओळख निर्माण झाली. असा आगळा वेगळा उपक्रम LC Mohite सरांच्या कल्पकतेतून आणि परिश्रमातून महाराष्ट्रात प्रथमच साकारला आहे.
विविध उपक्रमास मार्गदर्शन व सहकार्य करणारे माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब, वनश्री आमदार मोहनशेठ कदम दादा, माजी मंत्री doctor Vishwajit Kadam, doctor Shivajirao Kadam sir, doctor Jitesh भैया कदम, शांताराम बापू कदम यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य वेळोवेळी LC Mohite sir यांना लाभलेले आहे.
सोहोली येथील सर्वसेवा सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी व भाजप इत्यादी सर्व पक्षांनी एकत्रित बसून सोसायटीचे सर्व संचालक बिनविरोध करून LC Mohite सरांना सर्वानुमते बिनविरोध चेअरमनपदी विराजमान केले. सोसायटीचा नियमित कारभार सांभाळून 1.5 वर्षात अवॉर्ड ऑफ महाराष्ट्र हा सकाळचा पुरस्कार मिळवून दिला. LC Mohite sir यांचे सर्व कार्य पिराजी थोरवडे सामाजिक संस्था व अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना यांच्या टीमने प्रत्यक्षात LC सरांचे काम पाहिले व राज्यस्तरीय राजर्षी शाहू महाराज या नावाचा समाजभूषण पुरस्कार LC Mohite सरांना 1 जुलै 2024 रोजी प्रदान करण्यात आला.
आधी करावा प्रपंच नेटका, मग साधावा परमार्थ विवेका, याप्रमाणे LC सरांच्या जीवनातील वैविध्यपूर्ण कौतुकास्पद कार्याबरोबर त्यांनी कौटुंबिक जबाबदाऱ्या समर्थपणे पेलल्या व घरातील मुलांना संस्कार आणि शिक्षण देण्यात कसूर केली नाही. त्यांचे सुपुत्र मिलिंद मोहिते साहेब हे पुणे सिटीमध्ये DCP म्हणून कार्यरत आहेत. सुनबाई सौ बिंदिया मोहिते पुणे येथे डेप्युटी कमिशनर म्हणून GST विभागात कार्यभार सांभाळतात. मुलगी प्रज्ञा पाटील धर्मादाय आयुक्त कार्यालयात बार्टी विभागात अधीक्षकपदी पुणे येथे कारभाराची धुरा सांभाळतात. जावई श्री राहुल पाटील हे नागराळे गावचे सुपुत्र असून पुणे येथे उच्चतम फायनान्स अधिकारी म्हणून रेल्वेमध्ये काम करतात. तसेच रनिंग, स्विमिंग, सायकलिंगच्या जागतिक स्पर्धेत आयर्न मॅन हा किताब त्यांनी धारण केला आहे. धाकटी कन्या डॉक्टर योगिता ही BAMS MD असून पुणे येथे वैद्यकीय उपचाराची सेवा देतात. अशा प्रकारे कौटुंबिक परिस्थिती उच्चतम आहे आणि अशा समृद्ध परिवाराचे LC Mohite sir हे कुटुंब प्रमुख आहेत.
विविध क्षेत्रातील जडणघडणीचे शिल्पकार बनत असताना आमदार अरुण लाड, स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर, शरद भाऊ लाड, माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, संग्रामभाऊ देशमुख, आमदार सुहास भैया बाबर, पृथ्वीराज बाबा देशमुख, गौरव नायकवडी, महेंद्र लाड इत्यादींच्याकडून सन्मानपूर्वक प्रतिक्रिया व प्रोत्साहनाची थाप मिळाल्यामुळे लालासाहेब सर आजही सामाजिक क्षेत्रात सातत्यपूर्ण वाटचाल करण्यात अग्रेसर बनले आहेत.
LC Mohite सरांचा सकारात्मक दृष्टिकोन, प्रबोधनात्मक वृत्ती, एखाद्या क्रांतिकारकाप्रमाणे त्यागी भावनेने केलेले नेटके समाजकार्य, शैक्षणिक कार्य व साहित्यिक कार्य पाहून विटा क्रांती न्यूज चॅनेलचा आदर्श समाजक्रांती पुरस्कार त्यांना मिळाला आहे. हा पुरस्कार देऊन त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला आहे.
हा सत्कार स्वीकारल्यानंतर उत्तर देताना भाषणात सर म्हणाले,
क्रांतिभूषण पुरस्कार माझ्या माणसाने दिलेला आहे, माझ्या माणसाच्या मनामनातला आहे आणि हा पुरस्कार पाहून मला वाटतं, तुका म्हणे धन्य झालो आज, तुका म्हणे धन्य झालो आज, विठ्ठला भेटलो, भाग गेला सीन गेला, अवघाची झाला आनंदी, अवघाची झालो आनंदी.
आदर्श समाजक्रांती हा पुरस्कार जागतिक अवॉर्ड मिळाल्या इतका मला आनंद देणारा आहे. पत्रकारांचे सहकार्य व सत्काराची प्रेरणा बरोबर असली तर समाजकार्य अधिक उत्तम पद्धतीने करता येईल. क्रांती न्यूज चॅनेलच्या माध्यमातून दुर्गुणांचे तण काढावे, प्रत्येकाच्या मनरूपी शेतामध्ये सद्गुण व ज्ञानामृताची पेरणी करावी, शिस्तीचे कुंपण घालावे, सृजनशीलता व संस्काराची क्रांतिकारक फवारणी करावी आणि पुढील काळात ज्ञानमयी, विज्ञानमयी, चारित्र्य संपन्न, संस्कार संपन्न नागरिक होण्यासाठी उत्कृष्ट जडणघडणीचा क्रांतिकारी मळा पिकवावा, म्हणजे त्याला उत्तम समाज निर्मितीचे फळ आल्याचे दिसून येईल.
तिमिरातून तेजाकडे समाजाला नेण्यासाठी सर्वांनी एकत्रित काम करूया, असे आवाहन लालासाहेब मोहिते सरांनी केले. समाजहिताची अपेक्षा करणारे LC Mohite sir हे आदरणीय, अष्टावधानी, तपस्वी, साधक, सदाबहार व आदर्श व्यक्तिमत्व आहेत, यात संदेह नाही.
आवाज निवेदक गजानन बाबर. आवाज निवेदिका सौ शैला बाबर. संपादन कार्य सौ पूजा निकम.